ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. अजूनपर्यंत आपले हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवता येईल असे प्रयत्न करा मित्रांनो. कारण काय आहे, कुठल्याही ग्रुपमध्ये हा व्हिडिओ लिंक शेअर करेपर्यंत उशीर होतो, दुसरा दिवस कदाचित जातो, आपल्याला ते पाहता येत नाही. मग तुम्ही ग्रुपवरती मेसेज करता की गुरुजी लिंक शेअर करा, परंतु ते त्यावेळी पाठवता येत नाही. जर आपण बेल आयकॉन दाबलं आणि ऑल बेल आयकॉन दाबायचं आहे ह्याच्यासाठी, तर काय होणार आहे, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ प्रथम अपलोड झाला की तुम्हाला दिसणार आहे, तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. हे साप्ताहिक राशी भविष्यामध्ये मी जे जे काही रेमेडीज सांगतो ते खूप लोक करत आहेत. आता खूप लोकांचे मेसेज येत आहेत. पण मित्रांनो, एक काम करा, आपण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक तरी करा निदान, आणि श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ लिहा, म्हणजे आम्हाला सुद्धा एक मोटिवेशन चांगलं मिळेल की आम्ही जे काही करतोय ते आपल्यापर्यंत पटतंय, पोचतंय, आपल्याला आवडतंय, याची एक आम्हाला पण पावती मिळेल. तर कृपया नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे असणार आहे 2 डिसेंबर ते 8 डिसेंबर 2024. 2 ते 8 डिसेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य मिथुन राशी. या सप्ताहात आपल्याला अधिक कष्ट व मानसिक त्रास कदाचित होण्याची शक्यता आहे. त्याकरिता आपण आपल्या प्रत्येक कामाची रूपरेषा आधीच ठरवा, म्हणजे आधी सर्व गोष्टींचं नियोजन करा. संकल्पपूर्वक कामे करता येईल, परंतु नियोजन चांगल्या पद्धतीने करून ठेवा. नियोजन केल्याशिवाय कामाला हात घालू नका. आपल्या कार्याची, कामाची रूपरेषा आधीच तयार ठेवा, जेणेकरून ऐनवेळी एखाद्याची जर साथ आपल्याला लाभली नाही किंवा त्यांची मदत लाभली नाही तरी सुद्धा आपण आपली कामे आपल्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने आपण पूर्ण करू शकाल, करता येईल अशी योजना आखून ठेवा. एखाद्याला दिलेले उसने पैसे किंवा एखाद्याला दिलेली उसनी वस्तू ही पुन्हा मिळवताना थोडेसे आपल्याला या काळामध्ये त्रास होणार आहे. कदाचित साम दाम दंड भेद या सगळ्यांचा वापर करावा लागू शकतो. त्यातून आपल्याला ती वस्तू मिळेल, परंतु थोडासा मानसिक त्रास सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे आपण इतरांना या काळामध्ये किंवा आधी केलेली किंवा आता करणार आहात ही मदत करत असताना हातचे एक राखूनच मदत करा. म्हणजे मला काय सांगायचं आहे, जर आपल्याकडे 10,000 रुपये आहेत आणि एखाद्याने आपल्याला 10,000 रुपये मदतीसाठी मागितले आहेत तर आपण फक्त 5,000च द्या, 5,000 रुपये आपल्याकडे राखून ठेवा. अशा सर्व बाबतीत या गोष्टी घडतायत की हातचे राखून ठेवणे म्हणजे हेच.
एकदम पूर्ण सढळ हाताने तुम्ही ती मदत करायला जाऊ नका, अन्यथा आपण त्रासामध्ये पडू शकता. असं हातचा एक राखूनच मदत करा, अन्यथा आपल्याला इतरांकडे हात पसरण्याची वेळ सुद्धा या काळामध्ये येऊ शकते. नोकरीच्या ठिकाणी कदाचित गुप्त शत्रू काही अडचणी निर्माण करून आपल्याला सतत त्रास देण्याचा सुद्धा प्रयत्न या काळामध्ये करू शकतात. त्यामुळे आपण त्यांच्यापासून सावध राहा. आपल्या मनातील चांगल्या गोष्टी किंवा गुप्त गोष्टी इतरांकडे पटकन शेअर करायला जाऊ नका. जे काय करायचं आहे ते आपण करा, परंतु इतरांकडे ते आधीच बोलून दाखवू नका. त्याकरिता आधीच आपण सावध व सतर्क राहणे योग्य ठरेल. या सप्ताहाच्या शेवटी आलेल्या सर्व अडचणी दूर होतील. म्हणजे या सप्ताहामध्ये ज्या ज्या अडचणी तुम्हाला निर्माण झालेल्या आहेत त्या अडचणी सप्ताहाच्या शेवटी त्या अडचणींवर आपल्याला मात करता येईल. म्हणजे आधीचे 4 दिवस आपल्याला फक्त कष्ट कष्टच होईल, परंतु जे कष्ट निर्माण झाले असेल तरी सुद्धा याच्यावरती आपल्याला मात या सप्ताहाच्या शेवटी करता येईल. आपल्याला सर्व गोष्टींच्या सर्व प्रश्नांची समाधानकारक उत्तरे सप्ताहाच्या शेवटी मिळतील. चिंता नसावी, टेन्शन करून घेऊ नका. या सप्ताहात शुभ तारखा असणाऱ्या 7 आणि 8, शुभ अंक असणाऱ्या 6 आणि रंग असणाऱ्या आकाशी निळा याचा पण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात जी रेमेडीज करायची आहे किंवा योजना करायची आहेत, उपाय करायचे आहेत ते असे आहेत की आता 2 तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. हा दत्त उपासनेसाठी तसेच अनघा लक्ष्मी व्रतासाठी आणि तसेच महालक्ष्मीची उपासना करण्यासाठी खूप फलदायी ठरतो. जर जमत असेल आपल्याला तर गुरुवारचे हे जे आहेत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, त्या दिवशी उपास करण्याचा प्रयत्न करा. जमत असेल तर लक्ष्मीची, वैभव लक्ष्मीची जशी पूजा करतात मार्गशीर्षाची ती पूजा करा. आणि आपल्याला जे शुभ रंग सांगितले आहेत त्या रंगाप्रमाणे त्या गुरुवारी एखाद्या स्त्रीला, एखाद्या वैवाहिक स्त्रीला, सुहासिनीला ते वस्त्रदान द्या. जर साडी जमत असेल तर साडी द्या, अथवा ब्लाऊज पीस जमत असेल तर ब्लाऊज पीस द्या, किंवा इतर काही वस्त्र नाही जमत असेल तर रुमाल तर देऊ शकता. तर त्या पद्धतीने आपण ते देण्याचा प्रयत्न करा. आणि गुरुवारी महालक्ष्मी हे दिवसातून 8 वेळा कसं म्हणता येईल, एककाले पठे नित्यम महापाप विनाशनम, द्विकालम या पठे नित्यम धनधान्य समन्वितः आणि त्रिकालम या पठे नित्यम महाशत्रू विनाशनम. तर ह्या तिन्ही गोष्टींचा आपल्याला उपाय चांगल्यापैकी करून घेता येईल. तर तिन्ही काल जर 8-8 वेळा म्हटलं, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी, असं तिन्ही वेळा जर ते 8-8 वेळा म्हटलं तर त्याचं अधिक फल आपल्याला मिळू शकतं. नक्कीच आपण ही रेमेडीज करा, इतर लोकांपर्यंत पाठवा. त्याचप्रमाणे मित्रांनो, काही काही लोकांचं कमेंट असतानाही वृषभ राशीला 2 मिनिटाचं सांगितलं, कन्या राशीला 5 मिनिटाचं सांगितलं, तर असं असत नाही मित्रांनो.
ज्या राशीप्रमाणे तुम्हाला ज्या काही गोष्टी, मला काही टाइमपास म्हणून मी तुम्हाला हे सांगत नाहीये किंवा तुम्हाला टाइमपास म्हणून हे ऐकायचं नाही, तर तुम्हाला तुमचा सप्ताह कसा चांगला जाईल किंवा तुमच्या सप्ताहामध्ये काय अडचणी येणार आहेत त्या दूर करायच्या आहेत. कदाचित एक एक वेळ आपल्या राशीप्रमाणे जास्त काही टेन्शन असत नाही, जसा मागचा सप्ताह गेला आहे तसाच हा सप्ताह जाईल किंवा मोठं काही असत नाही, त्यावेळी जास्त काही भाष्य करायला जात नाही किंवा जास्त काही सांगायला जात नाही, त्यामुळे त्यावेळी ते कमी असतं आपलं राशी भविष्य. परंतु जेव्हा जास्त समजून सांगावं लागत असतं तेव्हा मला ते समजून सांगताना एखादा मिनिटं वाढू शकतो. तर मी काय इथे पार्सलिटी करत नाही किंवा ही रास माझी बरी आहे म्हणून ह्या राशीबद्दल चांगलं किंवा जास्त बोलायचं, ही रास मला आवडत नाही म्हणून त्याच्याबद्दल कमी बोलायचं, असं काही असत नाही, असा गैरसमज असू नये. मित्रांनो, आपण पूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक करा. मित्रांनो, आपल्याकडे विनंती आहे, मी विनंती करतो एक लाईक करा, कारण आपण व्हिडिओ तर बघताय, एक लाईक करा. एक आपण श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ जरी लिहिता येत नसेल तर लाईक तरी नक्की करा मित्रांनो, यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय. जरी आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, इतर लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी त्यांना दूर करून घेता येईल, त्यांनाही लाभ होईल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.